हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. जेव्हा भाजीला काही नसतं तेव्हा मोठा प्रश्न पडलेला असतो. तर भाजीसाठी आज इथे बघा बटाट्याचे चिप्स केलेले आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि एवढी म्हणजे टेस्टी होतात ना की तुम्ही असं सुद्धा म्हणजे बाहेर प्रवासात टिफिनला वगैरे घेऊन जाऊ शकता. तर आता इथे बघा मी तीन मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. ते आता असे अगदी म्हणजे पातळ त्याचे काप करायचे आणि पातळ काप केल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर असे राऊंड शेपमध्ये मी केलेले आहे आणि खूप चटपटीत असे हे बटाट्याचे चिप्स होतात. चपातीसोबत किंवा तुम्ही टिफिनला बाहेर प्रवासात असं तुम्ही घेऊन जाऊ शकता. कधी तोंडाला चव नसेल तर असे हे बटाट्याचे चिप्स देखील करून तुम्ही खाऊ शकता. तर एवढे अगदी पाच मिनिटामध्ये होतात ना की फार वेळ लागत नाही आणि झटपट होतात. तर आता बघा याचे मी असे गोल काप करून घेतलेले आहेत आणि जास्त जाड पण नाही कापायचे किंवा जास्त पातळ पण कापायचे नाही. तर भाजीला काही नसतं, अगदी इमर्जन्सी पाहुणे वगैरे आले तर तुम्ही असं हे करू शकता किंवा मुलांना टिफिनला सुद्धा असं पटकन तुम्ही दोन बटाटे कापले तर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर मग ते फोडणीला द्यायचे. तर फोडणी देताना मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर आता हे स्वच्छ मी पाण्याने धुवून घेतलेले आहेत बघा. खरा आणि कसं होतं खराब वगैरे बटाटे आता हल्ली काळसर वगैरे निघतात तर तो भाग काढून टाकायचा. आणि इथे कढई तापायला ठेवली. कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल घालायचं. तेलामध्ये जिरी मोहरी टाकायची आहे. तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं. त्यामध्ये तुम्ही कढीपत्ता वगैरे पण टाकू शकता. तर आता इथे मी जिरी आणि मोहरी टाकलेली आहे. ती चांगली तडतडल्यावर इथे फ्रेश असा कढीपत्ता मी सात ते आठ पानं टाकलेली आहे. तडका चांगला बसल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट टाकायचं. नॉर्मल गॅस ठेवायचा, नाही तर मिरची पावडर जळाली जाते आणि चव पण मग वेगळी लागते. तर मिरची पावडर टाकायची आवडीप्रमाणे आणि हळद टाकलेली आहे हाफ टीस्पून. आता लगेच आपण बटाट्याचे काप जे धुतलेले आहे ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर थोडी कोथिंबीर टाकली आणि बाकी तुम्ही वरतून टाकू शकता. तर आता याच्यामध्ये तेलामध्ये हे बटाट्याचे काप स्वच्छ धुवून टाकलेत. धुवून टाकल्यानंतर ते व्यवस्थित असे उलातणीने मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगदी वाफेवर शिजवायचं, पाणी वगैरे ॲड करायचं नाही. खूप चटपटीत छान होतात. अगदी तुम्ही नॉर्मल गॅसवर कडकसुद्धा करू शकता, तव्यातसुद्धा खूप छान लागतात. तर आता हे बघा बटाट्याचे चिप्स असे मी मिक्स करून घेते आहे पूर्ण उलातणीने, म्हणजे एकसारखी चव लागते सगळ्याला, कुठे आळणी किंवा तिखट असं लागत नाही. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ नॉर्मलच टाकायचं, म्हणजे थोडंसं पहिल्यांदा, कारण काय होतं की दिसताना बटाट्याचे चिप्स जास्त दिसतात आणि शिजल्यानंतर कमी होतात. त्यामुळे बेताचंच मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर अगदी झाकण ठेवून तुम्ही वाफेवर शिजवायचं आहे. तर आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाट्याचे चिप्स असे पसरून ठेवायचे कढईमध्ये आणि नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, झाकण ठेवायचं आणि वाफेवर शिजवायचं. अगदी पाच मिनिटामध्ये वा बटाट्याचे चिप्स तयार होतात. नक्की ट्राय करून बघा. आणि अशा अधूनमधून तुम्ही हलवायचे आहे झाकण काढून. तर आता शिजत आलेले आहे. अगदी दोन मिनटं मी ठेवणार आणि त्यानंतर गॅस ऑफ करणार आहे. तर तुम्ही असं बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या चपातीसोबत अगदी छान चवीने खाऊ शकता आणि तोंडालाही चव येते. अगदी आजारी असताना किंवा बघा आता पावसाळी वातावरणामध्ये तोंडाला चव नसते किंवा रस्साभाजी खायला मन होत नाही, त्यावेळेला तुम्ही असे बटाट्याचे चिप्स करू शकता. तर आता यामध्ये मी गार्निशिंग म्हणून कोथिंबीर टाकली आहे. तर टिफिनलाही तुम्ही असं लहान मुलांना देऊ शकता, कमी तिखट घालून आवडीने खातात मुलं. तर आता बटाटे छान शिजलेले आहे बटाट्याचे चिप्स. तर आता बघा एक दोन मिनिटात मी गॅस ऑफ करणार आहे. आता भाजी तयार झालेली आहे. तर हे बघा खूप छान चटपटीत झालेत. नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.